नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्याचा चेअरमन कोण होईल. आपण काल व्हिडिओ बनवला होता त्याबाबतचा. त्याबाबत आपल्याला अनेक जणांचे फोन आले आणि अनेक कमेंट्स पण आल्या, परंतु अनेक जणांचे फोन आले आणि त्यामध्ये असं सांगितलं गेलं की पृथ्वीराज बापू हे एकटेच चेअरमन पदासाठी म्हणजे उमेदवार नाहीत, म्हणजे चेअरमन पदासाठी एकटेच नाहीत तर अजून दोन चार लोक आहेत, तर ते देखील अजितदादांच्या मर्जीतलीच आहेत. आणि या कारखान्याचं चेअरमन पद निवड ही अठ्ठावीस तारखेला होणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला कुणाच्या गळ्यात माळ पडते हे देखील बघणं महत्वाचं आहे. म्हणजे कारखाना हा जवळपास तीनशे कोटीच्या वरती कर्जात देखील आहे आणि या कर्जातून त्याला बाहेर काढण्याचं काम देखील करणं गरजेचं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या कुठल्या निवडणुका नव्हत्या, फक्त छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याच्या निवडणुका होत्या. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बघा, प्रत्येक वेळेस पृथ्वीराज जाचक हे विरोधात असताना अजित पवारांसोबत जाऊन त्यांनी पॅनल केला. हा पॅनल खरा तर अजित पवार गट, अजित पवार, दत्तामामा भरणे आणि पृथ्वीराज जाचक अशा तिघांनी मिळून हा पॅनल केलेला आहे. त्यामुळे साहजिकच पृथ्वीराज जाचक यांचे दोन चार लोक असणार आहेत, याच्यामध्ये दत्तात्रय भरणे यांच्या विचाराचे तीन चार लोक असणार आहेत, ते चार पाच लोक, आणि अजित दादा यांच्या विचाराचे असणार आहेत. आणि असं असल्यामुळं आता बघा, अजितदादांनी जाहीर सभेत सांगितलं होतं की पृथ्वीराज बापू यांना चेअरमन करायचंय असं सांगितलं. असं काही जणांचं म्हणणं आहे, तर काही जणांचं असं मत आहे की बाबा पृथ्वीराज बापूंना शब्द दिला नाही अजितदादांनी चेअरमन करायचा, परंतु चेअरमन होतील ते, असं काही जणांचं मत आहे. तर काही जणांचं मत आहे थोड्या दिवसासाठी करतील, वर्ष दीड वर्षासाठी. बघा, त्याच्या मागचा काही जणांनी इतिहास देखील असा सांगितला. आता मला फोन करून लोक, अनेक लोक मला फोनवरती अनेक गोष्टी सांगत असतात. त्यामध्ये एकाने असा इतिहास सांगितला की पृथ्वीराज जाचक हे कट्टर शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे यांचे घराण्यातले, म्हणजे यांच्याशी कट्टर असलेले एक व्यक्तिमत्व आहे. सुप्रिया सुळे जास्त राजकारणात नव्हत्या, परंतु त्या काळामध्ये शरद पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते दोन हजार साली. बघा, दोन हजार साली. त्या अगोदर छत्रपती कारखान्याची पूर्णतः जबाबदारी ही पृथ्वीराज बापूंवरती, पृथ्वीराज जाचक यांच्यावरती शरद पवारांनी सोपवली होती.
त्यानंतर बघा म्हणजे पंच्याण्णवच्या नंतरचा इतिहास बघा की पृथ्वीराज जाचक यांना शरद पवार यांनी महाराष्ट्र साखर कारखान्याचं अध्यक्ष केलं होतं. तसंच छत्रपती कारखान्याचं अध्यक्षपद हे आठ नऊ वर्ष त्यांना छत्रपती कारखान्याचं अध्यक्षपद मिळालं आणि त्या कार्यकाळातच कारखान्यावरती सत्तर ते ऐंशी कोटीचा कर्जाचा डोंगर वाढला असं काही जणांचं मत मत आहे. तर त्यानंतर बघा कर्जाचा डोंगर वाढला किंवा अजून काय कारण असतील त्यामुळं शरद पवार यांनी पृथ्वीराज जाचक यांना कारखान्याच्या चेअरमन पदावरून पायउतार केलं आणि त्या त्यावेळी दुसरा चेअरमन केला बघा आणि दुसरा चेअरमन केला त्यामुळं पृथ्वीराज जाचक यांनी भारतीय जनता पक्षाशी हातमिळवणी करून म्हणजे गोपीनाथराव मुंडे यांच्याशी हातमिळवणी करून शरद पवार यांच्या विरोधात लोकसभा लढवली होती. हा इतिहास अनेकांनी फोन करून सांगितला. म्हणजे हा जिवंत इतिहास आहे की बाबा पवार साहेबांच्या विरोधात पृथ्वीराज जाचक यांनी निवडणूक लढवलेली आहे. आणि असं जर झालं म्हणजे आता सध्याची देखील तीच परिस्थिती आहे की अजितदादा यांनी पृथ्वीराज जाचक यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे असं काहींचं मत आहे. परंतु त्यांना जर चेअरमन केलं आणि पुन्हा चेअरमन पदावरून जर पायउतार करायचं म्हणलं तर मात्र ते इंदापूर तालुक्यामध्ये दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात ठामपणे उभं राहतील. म्हणजे विधानसभेची जी जेव्हा निवडणूक लागेल दोन हजार एकोणतीसला त्यावेळेस मात्र दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात पृथ्वीराज जाचक हे निवडणूक लढवणार नाहीत, परंतु विरोधी उमेदवार म्हणजे अजित पवारांच्या विरोधातला अजित पवारांच्या विचाराचा जो उमेदवार असेल म्हणजे दत्तात्रय भरणे असतील, पण या उमेदवाराला जो उमेदवार विरोधात असेल म्हणजे जे हर्षवर्धन पाटील असतील किंवा अजून कोणी असेल तर त्या उमेदवाराच्या बाजूनी पृथ्वीराज जाचक हे काम करतील असं अनेक जाणकारांचं मत आहे. म्हणजे खुद्द दस्तूर खुद्द शरद पवार यांनी जाचक बापूंना एवढं एवढ्या वेळा चेअरमन केलं, राज्याच्या राजकारणा राज्याच्या कारखानदारीचं अध्यक्षपद म्हणजे मोठ्या मोठ्या संधी दिल्या आणि तरी देखील ते पुढे जाऊन शरद पवार यांच्या विरोधात गेले आणि ते आतापर्यंत विरोधात होते. आता जरी अजितदादा यांनी त्यांना जवळ घेतलेलं असलं तरी ते फक्त कारखान्यापुरतं जवळ घेतलं असं काहींचं मत आहे. आणि कारखान्याला एकदा चेअरमन केलं तर बापू परत अजितदादा यांच्या विरोधात काही निर्णय घेतील आणि विधानसभेला अजित पवारांच्या उमेदवाराच्या विरोधात जर काम केलं तर मात्र पुढे जाऊन काय करायचं हे अजितदादांच्या देखील लक्षात असेल, पवार साहेबांच्या देखील लक्षात असतील या गोष्टी आणि दत्तात्रय भरणे यांच्या देखील लक्षात या गोष्टी येतील असतील. म्हणजे आपणच एखाद्याला उभं करायचं आणि तोच व्यक्ती जर पुढे जाऊन आपल्या विरोधात जर ठाकला तर मात्र काय करायचं, अशा भूमिकेतून बघा छत्रपती सहकारी साखर कारखान्याची आता निवडणूक पार पडली, चेअरमन पदाची निवडणूक आहे अठ्ठावीस तारखेला आणि यातच चार नावं एकंदरीत समोर आल्याचं मला फोन करून लोकांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एक नाव आहे पृथ्वीराज जाचक जाचक आणि दुसरं नाव म्हणजे ह्याच्यामध्ये जे व्हाईस चेअरमन म्हणून राहिलेले आहेत अशोक पाटील, जे काजडबोरी, अशोक संभाजी पाटील बोरीचे, तर त्यांचं देखील नाव यामध्ये पुढे आलेलं आहे. आणि अजून दोन नावं सांगितली तर अशी चार नावं चेअरमन पदासाठी आहेत. आणि त्यातली त्यात असं काही जणांनी सांगितलं की अजित अजित दादा गटा अजित दादांच्या ज्या विचाराचे आहेत त्यातला देखील चेअरमन होऊ शकतो किंवा दत्तात्रय भरणे यांच्या विचाराचा चेअरमन होऊ शकतो किंवा पृथ्वीराज जाचक यांच्या विचाराचा देखील चेअरमन होऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये असं आहे की जर बारामती तालुक्याचा चेअरमन केला तर इंदापूर तालुक्याला व्हाईस चेअरमन मिळतं आणि इंदापूर तालुक्याचा चेअरमन केला तर बारामती तालुक्याला व्हाईस चेअरमन मिळतं. म्हणजे साहजिकच जर पृथ्वीराज जाचक यांना चेअरमन केलं तर अजित पवार गटाचा कुणी ना कुणीतरी कारखान्याचा व्हाईस चेअरमन होईल. आणि जर तसं नाही झालं आणि जर बारामतीला चेअरमन पद दिलं गेलं तर मात्र इंदापूर तालुक्याला व्हाईस चेअरमन पद मिळेल आणि ते जाचक पृथ्वीराज जाचक यांच्या गटाला मिळू शकतं. आता ह्याच्यामध्ये असं देखील होऊ शकतं की जसं बघा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेचं जे महाविकास आघाडीचं सरकार फोडलं, एकनाथ शिंदे हे काही आमदार घेऊन गुवाहाटीला गेले, त्यावेळी ते माघारी आल्यानंतर सगळ्यांना वाटत होतं की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, परंतु तसं झालं नाही. त्या उलट झालं, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं आणि उपमुख्यमंत्री मात्र देवेंद्र फडणवीस यांना केलं. परंतु महाराष्ट्र राज्याचे सगळे अधिकार हे देवेंद्र फडणवीसांना होते, बदले असतील काही असू द्या, अख्खे सगळे अधिकार हे देवेंद्र फडणवीसांना होतं. तसंच जरी चेअरमन व्हाईस चेअरमन जरी इतर कोणी केला तरी कारखान्याचे बहुतांश अधिकार हे पृथ्वीराज जाचक यांच्याकडेच राहतील असंही एकंदरीत काही जणांनी सांगितलं. त्याहून दुसरं देखील असं की कारखाना हा तीनशे कोटीपेक्षा जास्त तोट्यामध्ये आहे आणि पृथ्वीराज जाचक यांनी याआधी सात आठ वर्षे कारखान्याचं चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, त्यांना या गोष्टींचा अनुभव आहे, चेअरमन पदाचा अनुभव आहे. आणि कारखाना जर कर्जातून बाहेर काढायचा असेल तर त्याच्यासाठी पूर्ण वेळ काम करणारा माणूस पाहिजे, म्हणून पृथ्वीराज जाचक यांची निवड होऊ शकते असं काही जणांचं मत आहे. कारखाना एकदा का कर्जाच्या बाहेर आला तर मग परतची परत बघू असं देखील अनेकांनी सांगितलं. तर बघा या कारखान्याचा आता चेअरमन म्हटलं तर चेअरमन पदासाठी एक साधारण तीन चार नावं समोर येत आहेत आणि यापैकी अठ्ठावीस तारखेला कोणाच्या गळ्यात माळ पडेल हे सांगता येणार नाही. अजितदादांनी जरी राजकारणामध्ये शब्द देणं आणि शब्द मोडणं हे चालूच असतं, सुरूच असतं आणि दबक्या आवाजामध्ये इंदापूर तालुक्याच्या ह्या म्हणजे कारखाने तालुक्यामध्ये तसंच बारामती तालुक्यामध्ये आणि या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील अशीच चर्चा आहे की पृथ्वीराज जाचक बापूंना पवार साहेबांनी फार मोठं केलं, म्हणजे त्यांना पद दिली, हे दिलं, ते दिलं आणि तेच पवार साहेबांच्या विरोधात गेले. मग आता दादा तेच करतायत असं काही जणांचं देखील म्हणणं आलं, मत आलं. परंतु आता शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये काही होऊ शकतं. शत्रू मित्र होऊ शकतो, मित्र असलेला शत्रू होऊ शकतो. त्याच्यामुळं कोणाला काय दिलं जाऊ शकतं, काही नाही, हे सहजासहजी काही गोष्टी असतात. तर मात्र अठ्ठावीस तारखेला आपल्याला आपल्याला देखील लक्षात येईल की बाबा कोणाच्या नावाची चिठ्ठी निघल. आणि काही जणांनी असं देखील सांगितलेलं आहे, या तिघांनी मिळून पॅनल केलेला आहे, तिघजण मिळून दीड वर्ष एका गटाला, दीड वर्ष एका गटाला आणि दोन वर्ष शेवटची राहिलेली एका गटाला, अशी देखील चेअरमन पदाची निवड होऊ शकते. परंतु आता काही जणांचं असं मत आलं की दादांनी पाच वर्ष बापूंना शब्द दिलेला आहे, पाच वर्ष बापूंनी चेअरमन पद सांभाळायचं असं देखील सांगितलेलं आहे. परंतु जे काय नावं समोर आली, तीन चार नावं समोर येत आहेत, तर आता शेवटी काय होईल ते सांगता येणार नाही. परंतु मी राजकारणामध्ये ह्या शक्यता वर्तवत असतो, असं झालं तर तसं, तसं झालं तर तसं, अशा शक्यता वर्तवत असतो. आणि जवळपास माझ्या ज्या शक्यता असतात ह्या जवळपास नव्वद टक्के नव्याण्णव टक्के ह्या खऱ्या ठरत असतात. मी हर्षवर्धन पाटील यांच्यावरती भाष्य पाठीमागच्या काळामध्ये केलं होतं. हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्ष सोडून ह्याच्यामध्ये जातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, तर ते गेले. आणि मी अनेक नेत्यांचं असं सांगितलं तर ते बरोबर ते त्या त्या पक्षामध्ये गेले. आता सुद्धा मी मागे एकदा सांगितलेलं आहे की हर्षवर्धन पाटील केव्हाही भारतीय जनता पक्षामध्ये जातील आणि ते आज नाही उद्या आपल्याला दिसून येईल. तसंच बापूंचं देखील असाच, म्हणजे एक मी राजकारणामध्ये मांडलेला माझा हा अनुभव आणि माझा एक अंदाज आहे की एकतर बापूंना चेअरमन करणार नाहीत आणि केलं तर वर्ष दोन वर्षासाठी चेअरमन करतील किंवा अडीच वर्षासाठी करतील आणि अडीच वर्षानंतर पुन्हा चेअरमन पण बदललं जाऊ शकतं. तर बघा आज पुरतं एवढंच. कॅमेरामॅन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.